आम्ही आलो आहे आज लोणावळ्याला. स्पेशल सरप्राईज, पप्पांना पण माहीत नव्हतं, कोणाला सांगितलंच नव्हतं मी. तर आता घरी मम्मीला पण माहिती नाही आहे. मम्मीचं रिॲक्शन बघूया काय होतंय. घरी कोणालाच माहीत नाही आहे, अचानक मध्येच झालं. चला तर आता घरी गेलो. फायनली आम्ही पोचलोय.
कुठं आली का? हो? और आणखी आला तर और शेट काय
तर आलो आहे आम्ही घरी आणि मम्मीचं रिॲक्शन भारी होता म्हणजे, आणि खुश झाले सगळे. अजून पूजा म्हणजे माझी बहीण, छोटी बहीण, ती आली नाही अजून. ते आल्यावर त्यांच्याने रिॲक्शन्स बघूया. चला फ्रेश वगैरे होऊन येते मग आणि बोलते तुमच्या संग नंतर ना. कुठे आलोय शने आपण? कुठे आलोय?
आईकडे आले, आईकडे आलो.
आईकडं?
आईकडे आले. बाबा मग कुठे कामावर गेले मग.
माऊ कुठे? दीदी
कॉलेज गेले मग थमथम नको खाली.
मस्त अशी रमले येते आता.
ही बघलाच मग.
तर बघा माहेर आले की भारी वाटते असं फिलिंग नाही काय. कोणाकोणाला माहेरी गेल्यावर भारी वाटतं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. मला सर्दी झाली जराशी, त्यामुळं जरासं तब्येत बरं वाटत नाही आहे. <coughs> मम्मी हाय स्वयंपाक बनवते, बाबू मस्तपैकी खेळते. तर मस्त रिलॅक्स वाटते, छान वाटते खूप मस्त. तर जेवतो आता, जेवून वगैरे घेतो, त्यानंतर ना भेटतो मी नंतर ना तुमच्याशी बोलते.
कशी आहेस? कशी होय.
ती भावच देणं झाली.
वा, तू सरप्राईज दिला आम्हाला. मला तर माहिती पण नव्हतं. तू दीदी म्हणली, मी किती खुश झाले माहिती.
कशी आहेस प्रियंका?
मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त.
लय मोठा सरप्राईज दिला तिने. दीदी आवाज दिला, मी इतकी बाबा.
मला
हा.
मला
ಅದೇ ಮಾಡಿಬಿಟ್ಟಿನ.
मम्मीने पापड बनवलेले बघा मस्त असे काल परवाच आणि तळलेले पण आहेत. मस्त असे खुशखुशीत झालेले आहेत. हम्म? आणि बाबू खाते. काय खाते बाबा? पाव. तरी आता जेवून घेतो आम्ही मस्त असं. चल. काय खातेस?
सच में लोग मुझे कितनी अच्छी तरह जानते हैं। हाँ, मेरे लिए ये वाला बिल्कुल ठीक रहेगा।
बिल्कुल ठीक रहेगा।
लेकिन मेरे पास उसे खरीदने के लिए पैसे नहीं हैं। तो सही, बात तो सुनिए। मेरे पास और भी
तर तुम्ही पाहिलंच रिॲक्शन्स माऊचे. खूप सगळे खूप हॅपी आहेत आणि <laughs> हॅपी आहेत सगळे. ते मी आले म्हणून हॅपी नाही, ते बाबू आले म्हणून सगळे हॅपी झाले. <laughs> तर चला, जरा ती फ्रेश होते. फ्रेश होऊन आल्यावर तिला विचारूया आपण, तिला कसं वाटलं सरप्राईज, दोन शब्दात विचारूया आणि मग.
तिला कसं वाटलं मला తెలుసు. कैसा लगा आपको कॉन्सेप्ट?
अभी उसको पूछेंगे कैसे लगा, हम लोग आए हैं सरप्राइज. तो चलो, थोड़ी देर बाद मैं उनसे उससे बात करवाती हूँ आपसे थोड़ा सा. चलो ठीक है. बाबा आईच्या घरी आल्यावर मजाच मजा बघा. टेन्शन नाही कसलं, फुल एन्जॉय आहे की नाही? चला तर गाईज, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
ए.
इकडं बघ असे.